उसाच्या शेतात बिबट्याची पिल्ले आढळली. khed तालुक्यातील आखरवाडी येथे शुक्रवारी दुपारी उसाच्या शेतात तोडणी कामगारांना बिबट्याची मादी जातीची तीन पिल्ले, बछडे आढळून आली. बिबट्याचे बछडे आढळल्याने ग्रामस्थांत घबराट पसरली आहे. सुभाष तनपुरे यांच्या आखरवाडी येथील शेतात उसाची तोडणी सुरू आहे. शुक्रवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास तोडणी कामगार ऊस तोडणी करीत असताना त्यांना अचानक मांजरीच्या पिल्लांसारखा आवाज आला. त्यानंतर त्यांनी पुढे जाऊन पाहिले असता मांजरीऐवजी बिबट्याची तीन पिल्ले, बछडे त्यांना दिसली. त्यामुळे तोडणी कामगार घाबरून गेले. याबाबत त्यांनी सुभाष तनपुरे यांना माहिती दिली. सुभाष तनपुरे यांनी शेतात येऊन पाहणी केली. त्यानंतर त्यांनी दूरध्वनीवरून वनविभागाला माहिती दिली. वनविभागाचे वाघुले यांनी घटनास्थळी येत उसाच्या शेतात बॉक्समध्ये ठेवलेल्या तीनही पिलांना ताब्यात घेतले. उसाच्या शेतात मादी बिबट्या असण्याची शक्यता लक्षात घेता त्यास जेरबंद करण्यासाठी वनविभागाने तात्काळ पिंजरा लावावा अशी मागणी यावेळी ग्रामस्थांनी केली. बिबट्यांची पिल्लं पाहण्यासाठी ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. परिसरात बिबट्यांचा मुक्तसंचार सुरू असल्याने ग्रामस्थांत घबराट पसरली आहे.